आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. भारतीय जनता पार्टीचे गाव प्रमुख वडवली मोहने टिटवाळा मंडळ उपाध्यक्ष नवनाथदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त 6 ऑगस्ट 2024 रोजी टिटवाळा येथील महागणपती मंदिरात अभिषेक करण्यात आला. तसेच शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. वाढदिवसानिमित्त धन निरंकार प्रवचन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व बूथ प्रमुख व कार्यकर्ते यांनी नवनाथदादा बाळाराम पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला. वाढदिवसानिमित्त पाटील यांच्या निवासस्थानी अनेक मान्यवर व मित्रपरिवार उपस्थित राहून पाटील यांना शुभेच्छा दिल्या. बातमीदार शहानवाज, जनहित न्यूज महाराष्ट्र, कल्याण.
हा प्रश्न विचारण्याच्या आधीच मला असं वाटतं तुम्हाला सगळी ही गर्दी बघून उत्तर मिळालेलं आहे. ज्या भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष, ज्या बहिणींचा वडवली गावचा भाऊ आणि ज्या जनतेचा गावकरी आहे असा माझा भाऊ असलेला नवनाथ भाऊ, त्याचा आज वाढदिवस आहे. आणि तो वाढदिवस म्हणजे काय की प्रत्येक कार्यकर्त्याला वाटावा की त्याचा वाढदिवस आहे, असा वाढदिवस आज साजरा होतोय. म्हणजे तुम्ही प्रत्येक चेहऱ्याच्या कार्यकर्त्याच्या प्रत्येक चेहऱ्यावर बघाल की त्याच्या चेहऱ्यावर तो एक आनंद आहे माझा वाढदिवस असलेल्याचा. आणि हीच त्या खऱ्या म्हणतात ना, खरा जो जनसेवक आहे ही त्याची पोच पावती आहे आणि ती त्याला आज मिळालेली आहे. मनामनात बसलेला असा माझा भाऊ, कुठेही कुणाचंही कधीही कसलंही काम असू दे तत्पर असणारा भाऊ. आणि जी पक्षाने आजच आत्ता म्हणजे मी रिपीट करायला नको, पक्षाने पावती दिलेली आहे की भारतीय जनता पार्टी करता एक ॲसेट असलेला असा वडवली गाव प्रमुख नवनाथ भाऊ पाटील यांना आम्ही सगळेजण भावी नगरसेवक म्हणून बघतोय. येणाऱ्या पुढच्या वाढदिवसाला आपण नक्कीच नगरसेवकाचा वाढदिवस आपण साजरा करत असू. या मनापासून शुभेच्छा देते. वाढदिवसाच्या.